नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो एक हजार स्क्वेअर फूट घर बांधण्यासाठी मटेरियलसाठी किती खर्च येऊ शकतो त्याबद्दलची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मटेरियलसाठी किती खर्च येणार आहे त्याबद्दलची माहिती मिळणार आहे आणि पुढच्या व्हिडिओमध्ये एक हजार स्क्वेअर फूटसाठी लेबर खर्च किती येणार आहे त्याबद्दलची माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. पण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक हजार स्क्वेअर फूट जर घर बांधायचे असेल तर मटेरियल किती लागणार आहे किंवा मटेरियलसाठी किती खर्च येणार आहे त्याबद्दलची माहिती मिळणार आहे. मित्रांनो, एक हजार स्क्वेअर फूट घर बांधण्यासाठी तुम्ही मटेरियल कोणत्या क्वालिटीचं घेणार आहेत किंवा कोणत्या कंपनीचं वापरणार आहे त्यावरती रेट अवलंबून आहे, त्यावरती खर्च अवलंबून आहे. पण एक तुम्हाला अंदाज येण्यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती सांगणार आहे. आणि आजचा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला नव्वद ते पंच्याण्णव टक्के नक्कीच अंदाज मिळणार आहे की मटेरियल किती लागू शकते किंवा तुमच्याकडे किती पैसे असणे गरजेचं आहे. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकनचं बटन दाबायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, सुरुवातीला जाणून घेऊया की सिमेंट किती लागणार आहे. सिमेंट साडेचारशे बॅग सिमेंट लागणार आहे. तीनशे साठ रुपये आपण एक बॅगचा रेट धरलेला आहे. आता तुम्ही कोणत्या कंपनीचं सिमेंट बॅग घेणार आहे त्यावरती रेट अवलंबून आहे. पण मी एक उदाहरणासाठी तीनशे साठ रुपये पर बॅगचा रेट धरलेला आहे. साडेचारशे बॅगचे बॅगचे झाले एक लाख बासष्ट हजार रुपये. आता त्यानंतर स्टील किती लागणार टोटल एक हजार स्क्वेअर फूटसाठी साडेतीन टन ते चार टनच्या आसपास स्टील लागणार आहे. पंच्याहत्तर रुपये स्टीलचा रेट धरलेला आहे. स्टीलचे झाले दोन लाख बासष्ट हजार रुपये. स्टीलसुद्धा तुम्ही कोणत्या कंपनीचं घेणार आहे त्यावरती रेट अवलंबून आहे. आता त्यानंतर सँड किती लागणार आहे टोटल कामासाठी, बांधकाम असेल, आर सी सी काम असेल किंवा प्लास्टर असेल, वीस ब्रासच्या आसपास सँड लागणार आहे. आता तुमच्या गावामध्ये सँडचा काय रेट चालू आहे ते तुम्ही बघू शकता. वीस ब्रासचे साधारणतः एक लाख वीस हजार रुपये आपल्याला सँडसाठी मटेरियलसाठी खर्च येणार आहे. आता त्यानंतर खडी किती लागणार आहे, खडी पंधरा ते सोळा ब्रास खडी लागणार आहे. खडी चौसष्ट हजार रुपयाची खडी लागणार आहे. त्यानंतर वीट किती लागणार आहे, बाहेरील बांधकाम जर नऊ इंची असेल आणि आतील बांधकाम जर चार इंची असेल तर एक लाख सव्वीस हजार रुपयाची वीट लागणार आहे आपल्याला. तुमच्या गावामध्ये काय चालू आहे विटांचं रेट ते तुम्ही बघू शकता. आता त्यानंतर स्टाईलसाठी आपल्याला किती खर्च येणार आहे, स्टाईलसाठी पासष्ट ते सत्तर हजार रुपये स्टाईलच्या मटेरियलसाठी खर्च येणार आहे. आता तुम्ही कोणत्या कंपनीचं घेणार आहेत किंवा कोणत्या क्वालिटीचं घेणार आहे त्यावरती खर्च अवलंबून आहे. पण एक तुम्हाला अंदाज येण्यासाठी सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितली जात आहे. एक तुम्हाला लमसम अंदाज तर नक्कीच येईल की तुम्हाला एक हजार स्क्वेअर फूटसाठी एवढे पैसे लागू शकतात. स्टाईलसाठी किती लागणार आहे, पासष्ट ते सत्तर हजार रुपये. आता त्यानंतर प्लंबिंगच्या मटेरियलसाठी किती खर्च येणार आहे, साठ ते सत्तर हजार रुपये प्लंबिंगच्या मटेरियलसाठी खर्च येणार आहे. प्लंबिंगचं मटेरियलसुद्धा तुम्ही कोणत्या कंपनीचं घेणार आहेत त्यावरती खर्च अवलंबून आहे.
त्यानंतर ग्रेनाईटसाठी किती खर्च येणार आहे, जर तुम्हाला किचनवरती ग्रेनाईट बसवायचे असेल, डोर विंडो फ्रेम बनवायची असेल तुम्हाला खिडकीला, त्यासाठी ग्रेनाईट लागणार असेल किंवा जिना टप्पे असेल त्यासाठी ग्रेनाईट किती लागणार, टोटल पन्नास ते साठ हजार रुपयाची ग्रेनाईट लागू शकते. त्यानंतर डोर विंडो स्लायडिंगसाठी किती खर्च येऊ शकतो, एक लाख रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो. त्यानंतर इलेक्ट्रिकल मटेरियलसाठी किती खर्च येऊ शकतो, साठ ते सत्तर हजार रुपये इलेक्ट्रिकल मटेरियलसाठी खर्च येऊ शकतो. त्यानंतर पेंटिंगच्या मटेरियलसाठी किती खर्च येऊ शकतो, सत्तर ते ऐंशी हजार रुपये पेंटिंगच्या मटेरियलसाठी खर्च येऊ शकतो. टोटल जर बेरीज केली तर अकरा लाख चौऱ्याऐंशी हजार रुपये बेरीज होते. म्हणजे एक तुम्हाला अंदाज घ्यायचा असेल टोटल एक हजार स्क्वेअर फूट घर बांधण्यासाठी मटेरियलसाठी किती पैसे लागू शकतात, तर एक बारा लाख रुपयाच्या आसपास मटेरियलसाठी खर्च येऊ शकतो. पुढच्या व्हिडिओमध्ये लेबर खर्चासाठी किती खर्च येऊ शकतो त्याबद्दलची माहिती तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.